नमस्कार, Shobha Vijay Kitchenमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपल्या किचनमध्ये तांदळाचे छान कुरकुरीत दुप्पट तिप्पट फुलणारे कुरकुरे पाहणार आहोत. तर बाजारातील कुरकुऱ्यापेक्षा अतिशय पौष्टिक हे कुरकुरे आहेत. तर नक्की व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. हे कुरकुऱ्याचं मिश्रण जर तुम्ही बनवून ठेवले तर लहान मुलेही तुमच्या घरातील बनवू शकतील. इतक्या सोप्या पद्धतीने हे तांदळाचे कुरकुरे बनवू शकतात. तसेच आयत्या वेळी हे एका दिवसातच तयार होतात. आयत्या वेळी जर तुमच्याकडे पीठ नसेल तर हे तुम्ही पौष्टिक कुरकुरे तुमच्या आवडीनुसार आणि आवडीच्या फ्लेवरचे बनवू शकता. ते कसे ते आपण शेवटी पाहणारच आहोत. तर नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आवडल्यास लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा. तर इथे मी एक ग्लास तांदूळ स्वच्छ धुवून 3 ते 4 तास भिजत ठेवले होते. तर ह्या ग्लासने मी एक ग्लास तांदूळ घेतले होते. तर हे तांदूळ पाहू शकता 3 ते 4 तासात छान भिजलेले आहे. हे रेशनिंगचे तांदूळ आहेत. ह्यासाठी कोणताही जुना तांदूळ घ्यावा. तर ज्या ग्लासने आपण तांदूळ घेतलेले आहेत त्याच ग्लासने आपण पाणी घेणार आहोत. तर इथे कुकर ठेवलेला आहे. तर ह्यामध्ये मी त्याच ग्लासने 4 ग्लास पाणी ओतत आहे. ते इथे पाण्याचे प्रमाण व्यवस्थित ठेवा आणि इथे आपण ह्या पाण्याला छान एक उकळी येऊ देणार आहोत. उकळी येत आहे तोपर्यंत तांदूळ भिजत ठेवले होते ते छान आपण ह्यातले पाणी काढून नितळून घेऊया. तर इथे पाहू शकता पाण्याला छान दणदणीत उकळी आलेली आहे. पाण्याला उकळी आल्यानंतर इथे मीठ टाकायचे आहे चवीनुसार. या ठिकाणी मिठाचे प्रमाण जरा बेताचे ठेवणे, वाळवणीचा पदार्थ आहे. तर इथे पापडखार घातलेला आहे 1 चमचा. पापडखार जर तुमच्याकडे नसेल तर अर्धा चमचा खाण्याचा सोडा टाकला तरीही चालेल. आणि जे आपण तांदूळ भिजवून ठेवलेले होते ते छान ह्यामध्ये मिक्स करून घ्यायचे आहे. तर हे कुरकुऱ्याचं मिश्रण आपण कुकरमध्ये बनवणार आहोत. तुम्हाला टोपात बनवायचे असेल तरी बनवले तरी चालेल, पण त्याला बराच वेळ लागतो. कुकरमध्ये बनवल्यावर झटपट तयार होते. आता तांदूळ छान मिक्स करून झाल्यानंतर ह्या पाण्याला एक छान दणदणीत उकळी येऊ द्यायची आहे. तिथे पाहू शकता छान ह्या मिश्रणाला उकळी येत आहे. तर कुकरचे झाकण लावून आपल्याला कुकरच्या मध्यम आचेवर 3 शिट्ट्या आणि लो आचेवर, अतिशय लो आचेवर 1 ते 2 शिट्टी काढून घेणे आणि कुकरची पूर्ण वाफ गेल्यानंतरच कुकर खोलायचा आहे. तर इथे पाहू शकता आपले हे मिश्रण पुन्हा एकदा आपण गॅसवर ठेवणार आहोत आणि चमच्याने छान अशा प्रकारे हे मिश्रण घाटून घेणार आहोत, जेणेकरून जे भाताचे शीत आहे ते सर्व मोडले जातील आणि मिश्रण एकसारखे होईल. तर अशा प्रकारे छान चमच्याच्या साहाय्याने दाबून आपल्याला हे मिश्रण अशा प्रकारे घाटून घेतल्यानंतर हे मिश्रण आता तयार आहे. तर ह्यामध्ये मसाले घालणार आहोत. जिरे घातले तर 1 चमचा, ओवा घातलेला आहे 1 चमचा, तोही छान मिक्स करणे. ही ते आवडीचे मसाले तुम्ही घालू शकता. मी सुरुवातीला जिरा ओवा घातला नाही कारण मिश्रणाचा कलर चेंज झाला असता. तसेच तीळ टाकलेले आहे 2 चमचे, चिली फ्लेक्स घातलेला आहे 1.5 चमचा.
इथे तुम्ही लाल तिखटही वापरू शकता. तर हे चिली फ्लेक्स आणि तीळ ही छान या मिश्रणामध्ये मिक्स करून घेणार आहोत. तर इथे बॅटर हलके घट्टसर वाटत आहे म्हणून इथे मी हलके कोमट पाणी पाववाटी मिक्स करत आहे. तर इथे कारण हे मिश्रण जसजसे थंड होत जाईल तस तसे अतिशय घट्ट होत जाते, जेणेकरून आपले कुरकुरे पाडताना त्रास होईल. म्हणून इथे मी हलके कोमट पाणी टाकून हलके सैलसर हे मिश्रण बनवून घेतलेले आहे. तरी पाहू शकता छान हे मिश्रण रटरट पुन्हा एकदा शिजू लागलेले आहे. तर हे छान मिश्रणाला पुन्हा एकदा उकळी आल्यानंतर गॅस बंद करून मिश्रण आपल्याला हलके कोमट किंवा थंडगार झाले तरीही कुरकुरे छान बनतात. तर हलके कोमट असतानाच पुन्हा एकदा छान मिक्स करून घेते आणि हे आता कुरकुरे आपण बनवायला घेऊया. तर इथे मी एक पायपिंग बॅग घेतलेली आहे. तुम्ही इथे दुधाची किंवा मिठाची रिकामी बॅग स्वच्छ धुवून वापरली तरीही चालेल. तर अशा प्रकारे मिश्रण छान ह्या बॅगेमध्ये भरून घ्यायचे आहे आणि इथे आवडीनुसार आपल्याला छिद्र पाडून घ्यायचे आहे. पण छिद्र पाडताना अतिशय लहान किंवा मोठे पाडू नका. तर इथे मी मध्यम साईजचे होल पाडून घेतलेला आहे आणि अशा प्रकारे कुरकुरे पाहू शकता अतिशय सोप्या पद्धतीने पडले जात आहेत. पाहू शकता लहान मुलंही पाडू शकतील. त्यांच्याकडे जर तुम्ही मिश्रण भरून अशी पायपिंग बॅग किंवा बॅग दिली तर तेही पाडतील. नक्की ट्राय करा. तर हे कुरकुरे पाडताना ह्या प्लॅस्टिक शीटला मी अजिबात तेलाचा एकही थेंब वापरलेला नाही. तर हे कुरकुरे फॅनखाली अवघ्या एक रात्री व एक दिवसात अतिशय छान वाळले जातात. पण हे कुरकुरे स्टोअर करण्यापूर्वी 2 तास नक्की उन्हात तुम्ही वाळवून घ्या, जेणेकरून ते वर्ष 2 वर्ष छान टिकतील. तर हे आपले कुरकुरे तयार आहे. तर तुम्हाला हे मी तळूनही दाखवते. तळल्यानंतर ह्याची साईज पाहू शकता, छान 5 ते 6 पट फुलते. तर हे आपले कुरकुरे छान गरम कडकडीत तेलातच सोडायचे आहेत. तर इथे पाहू शकता आपले टेढेमेढे कुरकुरे तयार आहेत. आणि ही रेसिपी नक्की एकदा ट्राय करा आणि तुम्हाला कशी वाटली प्लीज मला कमेंट करून मात्र सांगायला विसरू नका. तर इथे आपण जिरे, ओवा, चिली फ्लेक्स, तीळ अशा प्रकारचा फ्लेवर टाकलेला आहे. पण तुमच्या चवीनुसार तुम्ही ते अजूनही फ्लेवर मिक्स करू शकता. तर आपले कुरकुरे तळून झाल्यानंतर हलके गरम असतानाच ह्यावर मी लाल तिखट आणि चाट मसाला स्प्रिंकल करून घेत आहे. तर तुमच्याकडे चीज पावडर किंवा ओनियन पावडर, गार्लिक पावडर असेल तर तुम्ही ह्यावर स्प्रिंकल करून घेतली तर अतिशय अजून कुरकुरे वेगवेगळ्या फ्लेवरचे तुम्ही मुलांना देऊ शकता. तर नक्की हे कुरकुरे तुम्ही ट्राय करा. अतिशय सोपी रेसिपी आहे, नक्की तुम्हाला आवडेल. तेव्हा पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत thank you.